नमस्कार मित्रांनो, आज गुरुवार 4 डिसेंबर, Datta Jayanti, मार्गशीर्ष पौर्णिमा आहे आणि आज आपल्याला रात्रभर आकाशामध्ये सुपरमूनचं दर्शन होणार आहे. Supermoon म्हणजे काय आपल्याला माहिती आहे. चंद्र पृथ्वीपासून सरासरी 3,84,000 किलोमीटर अंतरावरती असतो. आज चंद्र पृथ्वीच्या जवळ येणार आहे 3,56,962 किलोमीटर अंतरावरती आणि चंद्र जवळ आल्यामुळं आज पौर्णिमेच्या रात्री 14% चंद्र आकारानं मोठा दिसणार आहे आणि 30% जास्त तेजस्वी दिसणार आहे. तेव्हा संपूर्ण रात्रभर साध्या डोळ्याने आपल्याला मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंतीच्या दिवशी रात्रभर आकाशात सुपरमूनचं दर्शन होणार आहे. ते दर्शन घ्यायला विसरू नका, त्याचे फोटो काढा. आज संध्याकाळी 5 वाजून 18 मिनिटांनी पूर्वेला चंद्रबिंब उगवेल, Supermoon उगवेल आणि उद्या सकाळी 7 वाजून 14 मिनिटांनी चंद्रबिंब पश्चिमेला मावळेल. तेव्हा संपूर्ण रात्रभर आज सुपरमूनचं आपल्याला दर्शन होणार आहे. यानंतर पुढच्या वर्षी 24 डिसेंबर 2026ला पुन्हा आपल्याला सुपरमूनचं दर्शन होणार आहे. तर मित्रांनो, आज विसरू नका, दत्त जयंतीच्या रात्री मार्गशीर्ष पौर्णिमेला संपूर्ण रात्रभर आपल्याला आकाशामध्ये सुपरमूनचं दर्शन होणार आहे.